संकल्पना म्हणजे आमचे माजी आमदार, आमचे नेते सन्माननीय राजूदादा पाटील यांनी 21 तारखेला जी ट्विट केलेलं होतं की 30 तारखेपर्यंत जर काम सुरू झालं नाही तर आम्ही आंदोलन करू. खऱ्या अर्थाने हा ब्रिज बनवताना तुम्ही 2002 सालापासून याला सुरुवात केली आणि अजून तो होत नाही. आणि त्यानंतर तुम्ही 42 करोडचा टेंडर काढला आणि त्यानंतर तुम्ही 24 करोड कॉन्ट्रॅक्टरला देऊन तो काम बंदही केला, त्याला कम्प्लेशन पण करून टाकलं. अशा परिस्थितीमध्ये ह्या ब्रिजसाठी कुठला रॉकेट सायन्स लागले तुम्हाला? त्यासाठी जो आम्ही सायंटिस्ट बोलवले होते आणि एक इन्फ्रामॅन बोलवलेला आहे, जो आमच्या डोंबिवली शहरासाठी या परिसरात जे इन्फ्राचं कसं वाट लावतोय त्यासाठी आम्ही त्यांना बोलवलेलं आहे आणि त्यांचा या ठिकाणी सत्कार केला आहे. कारण आणि या ठिकाणी विमानं, रॉकेट च्या पद्धतीने आम्हाला या ठिकाणी उडून जावं लागेल भविष्यामध्ये. जे म्हणतात ना काहीतरी बाईक आली हवेत उडणारी, कार आल्या, ह्या आम्हाला आता विकत घ्याव्या लागतील. या.